आता बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातल्या नव्या तपशिलाची. पडताळणीच्या आधीच 4000 लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली आहे. योजनेचे लाभ आता आपल्याला नको असं सांगणारे अर्ज त्यांच्याकडून स्वतःहून सरकारला पाठवण्यात आले आहेत. अपात्र महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घ्यावेत असं आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केलं होतं, त्याला प्रतिसाद मिळतोय.
उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. आत्ता जसं 4-4.5 हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
तर मला वाटतं असं कोणी नोकरी करताय, सरकारी नोकरीत आहे आणि असा लाभ घेत आहे असं असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये थोडी शोध मोहीम सुरू आहे. म्हणजे विनाकारण म्हणजे जे बिचारे खरं गरजू आहेत त्यांना हा लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी योजना आहे. पण तुम्ही एकीकडे पगारही घेतायत मोठा आणि दुसरीकडे योजना, कोणी इन्कम टॅक्सही भरताय मोठा, त्या पण योजना घेतायत. मला वाटतं की हे काही योग्य नाहीये. त्याच्यामध्ये जे अटी निकष पूर्ण करतील त्यांनाच हा लाभ मिळाला पाहिजे.
मतं घेत असताना सरकारला हे माहीत नव्हतं का? लाडकी बहीण योजना आणत असताना त्याच्यातल्या त्रुट्या काय येऊ शकतात, त्याच्यातले धोके काय येऊ शकतात, माणसांनी सुद्धा बायांच्या नावाने पैसे घेतले असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सरकारला माहीत होत्या आणि सरकारने मतं घेण्यासाठी आम्ही जे अर्ज करेल त्या सगळ्यांना आम्ही या लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा देऊ असं सरकारने जाहीर केलेलं होतं. आणि हेच लाडके भाऊ अशा पद्धतीचं एक आव यांनी आणलेला होता. मग सरकार नवीन आल्यानंतर म्हणजे यांचं सरकार आल्यानंतर या सरकारने, आणि हे सांगतात की आम्हाला लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आहे, मग तुम्हाला आता पडताळणी करायची गरज का पडली?